देव ऐकत नाही. हालेलुया. आणि वचन आम्हाला सांगतो, उपवास व रडणे व आक्रंदनही करून माझ्याकडे फिरा. कशाच्या द्वारे? पहिली गोष्ट सर्व हृदयानं, आणि नंतर वचन म्हणतो उपवासाच्या द्वारे. म्हणजे तुम्ही एखाद्या प्रार्थनेचं उत्तर मिळत नाही ना, तर त्या उपवासाचं तुम्ही त्याला जोड लावला पाहिजे. प्रार्थनेचं लवकर उत्तर मिळण्यासाठी तुम्ही उपवास धरला पाहिजे. हालेलुया.
हालेलुया.
उपवासामुळे काय होतं, तुम्ही शुद्ध होता. शुद्ध तुमचं मन, तुमचं शरीर, तुमचा आत्मा, तुमचा जीव, तुमचं हृदय पवित्र होतं उपवास प्रार्थनेच्या द्वारे. हालेलुया.
हालेलुया.
म्हणून शास्त्र म्हणतं, उपवास आणि प्रार्थनेशिवाय असली जात निघून जात नाही. कुठली? भूताची जात. जर भूतशक्तीचा प्रभाव असेल, अशुद्ध शक्तीचा प्रभाव असेल, सैतानी बंधनं असतील, तर त्याच्यासाठी उपवास प्रार्थनेचीच गरज असते. हालेलुया.
हालेलुया.
आणि बायबल आम्हाला म्हणतं, उपवास व रडणे व आक्रंदनही करून. कसं करायचं आम्हाला? आक्रंदन करायचं. आक्रंदन याचा अर्थ काय हो? आक्रंदन. देवाच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर आक्रंदन करणे म्हणजे काय? तुमच्या बायबलमध्ये काय लिहिले? शब्द काय आहे त्यात?
आता तरी परमेश्वराचे वचन ऐका, मनःपूर्वक मजकडे वळा, उपोषण, आक्रंदन व शोक करून वळा.
तिथं पण लिहिले आक्रंदन आहे ना, इथं पण लिहिले आक्रंदन.
11.
आक्रंदन याचा अर्थ जशी एखादी बाई मेलेल्या प्रेताच्या समोर जशी रडते का नाही, ऊर बडवून, त्याला म्हणायचं आक्रंदन. तसं देवाच्या जवळ बसायचं. हालेलुया. एक पापी मनुष्य जकातदार येशूच्या परमेश्वराच्या सभास्थानामध्ये आला, म्हणजे मंदिरात आला, आणि एक याजक सुद्धा आला.
हालेलुया.
याजकानं अशी वेगळी प्रार्थना केली, देवा धन्यवाद देतो, मी तुझ्या नावाला तुम्हाला सांभाळलंस, मी आठवड्यातनं उपवास धरतो, दशमांश देतो, मी या जकातदारासारखा पण नाही. पण तो जकातदार जो होता का नाही, तो दूर होता, अजून मंदिरामध्ये आला नव्हता, आणि तो दूरच होता. आणि तो ऊर बडवून म्हणायला लागला की हे देवा, मज पाप्यावर काय कर, दया कर, दया कर, दया कर, दया कर. ऊर बडवा लागला. आणि येशू ख्रिस्ताने म्हटले, त्या दोघांपैकी कोणाची प्रार्थना ऐकली? तो जो म्हणाला ना ऊर बडवून की माझ्यावर दया कर, मी पापी आहे, त्याची देवानं प्रार्थना ऐकली, तो नीतिमान ठरला आणि निघून गेला. पण त्या धनवानाची आणि त्या याचकाची प्रार्थना देवानं ऐकली. <coughs> हालेलुया.
हालेलुया.
कारण खूप लोक नाटक करतात, देव असा आहे, त्याच्या समोर काही लपत नाही. हालेलुया. वचन आम्हाला सांगतं, आक्रंदन करून ही माझ्याकडे फिरा. म्हणजे कुणाकडे फिरा? देवाकडे.
देवा.
मग तुम्ही फिरलाय का? कोण कोण फिरले देवाकडे? फिरलाय? हालेलुया.
हालेलुया.
मग देवाकडे फिरणं म्हणजे काय?
देवाच्या उतराने चालतो.
आणि आम्ही केव्हा फिरतोय माहितीये का? रविवार असला की तेवढं टर्न मारायचा.
काय आजार संकटामध्ये
हा, संकट आला, आजार आला, शनिवार रविवार तेवढा टर्न मारायचा. इतर वेळेला देव मागाय, माझं तोंड इकडं आहे.
त्यामध्ये
देव कुठं आहे? माग आहे, मी इकडं आहे. संकट आलं, आजार आला, अडचणी आल्या, प्रॉब्लेम आला की तेवढं शनिवार रविवार टर्न मार. ते पण अर्धा हाफच टर्न, पूर्ण पण नाही, तेवढंच. पण देव काय म्हणतो माहित आहे? तू माझ्याकडे टर्न मार म्हणजे मी तुझ्याकडे टर्न मारेन पूर्ण. देव काय म्हणतो? तुम्ही माझ्याकडे वळा म्हणजे मी तुमच्याकडं वळेन. पण काही लोक लय हुशार आहेत, ती देवाकडे वळत नाहीत. देवाला म्हणतात तू माझ्याकडे वळ. <laughs> देवाला काय म्हणतात? तू माझ्याकडे वळ. याचा अर्थ, देवा मी केलो ना उपास, केलो ना तुझी प्रार्थना, दिलाय का नाही दशमांश, आता तूच कार्य कर, तूच बघ, मी काय नाही बाबा. हालेलुया. ते नव्हे, ते ते देवाला आवडत. देवाकडे वळायला पूर्ण मनाची तयारी केली पाहिजे. जो देवाकडे खरा माणूस वळलाय की नाही, तो पुन्हा जगामध्ये जातच नाही, पुन्हा पाप करतच नाही, पुन्हा त्या जादूटोणा, तंत्र मंत्र, करणी धरणी, वशीकरण, चेटूक, भानामती, मूर्तीपूजा, दारू, सिगरेट, गुटखा, मावा या असल्या गोष्टी तो वळतच नाही, कारण त्यानं पूर्ण टर्न मारलेला असतो. तसं देव म्हणतो तुम्ही काय करा, माझ्याकडे फिरा, माझ्याकडे वळा, पूर्ण वळा. काय लोक दोन्हीकडे पाय ठेवून आहेत, त्यांनी पूर्ण वळलेले नाही. आणि पुढे वचन म्हणतं, आणि तुम्ही आपले हृदय फाडा आणि आपली वस्त्रे फाडू नका. काय फाडू नका? वस्त्र फाडायची गरज नाही येशू ख्रिस्ताकडे येऊन. तुमचं मन पवित्र पाहिजे. हालेलुया. तुम्ही वाईट वागणार आणि देवाच्या मंदिरात गेल्यानंतर स्वतःला मारून घेतलं म्हणजे तुम्ही का पवित्र ठरणार आहे?
नाही.
ही जगिक लोकांना काय वाटतं की आम्ही असं केलं म्हणजे देव आमच्यावर काय होईल? वचनच आत्मा आहे, वचनच जीवन आहे. आणि जर लाभ मिळवायचा असेल तर ह्या वचनातनं लाभ मिळवा.
हालेलुया.
हालेलुया. शरीराला मारून, शरीराला काहीतरी करून, विजा करून काय मिळत नाही आहे. मिळतं तर ह्या वचनामध्ये चालण्याच्या द्वारे. वचन परमेश्वर आहे. बायबल काय म्हणतं? प्रारंभी शब्द होता, शब्द देवासह होता, शब्दच देव होता आणि तोच देव येशू ख्रिस्त बनून या जगामध्ये आला, मनुष्य रूप धारण करून. हालेलुया.
हालेलुया.
आणि वचन आम्हाला म्हणतं तुम्ही आपले हृदय फाडा आणि आपले वस्त्रे फाडू नका. काय फाडायला लावले?
हृदय.
मग फाडा, हृदय फाडा म्हणजे असं काय चिरफाड करून तुम्ही काय असं काढून ठेवू नका काळीज. हृदय फाडा याचा अर्थ पश्चाताप करा, पापांची क्षमा मागा. आतापर्यंत जे काय पाप घडलं असेल, चुकलेलं असेल, बोलण्याच्या द्वारे, बघण्याच्या द्वारे, ऐकण्याच्या द्वारे, चिंतण्याच्या द्वारे, त्या सगळ्या पापांची क्षमा मागा, ते पाप सोडून द्या. <coughs> हालेलुया.
हालेलुया.
आणि वचन म्हणतं, आणि यहोवा परमेश्वर तुमचा देव याच्याकडे फिरा. तुमचा कोण देव आहे?
यहोवा परमेश्वर.
कोण आहे?
यहोवा परमेश्वर.
यहोवा परमेश्वर हा तुमचा आणि माझा देव आहे आणि त्याच्याकडे आम्हाला फिरायचं. यहोवा या शब्दाचा अर्थ काय माहित आहे? मी जो आहे तो आहे, मी जो आहे तो आहे. परमेश्वराचं खरं नाव आहे. आणि त्या परमेश्वराकडं इथं वचन म्हणतं की तुम्ही काय करा, फिरा, कारण तो कृपाळू व दयाळू, मंद क्रोध आणि अतिशय प्रेम दयावान आहे. तो कसा आहे? कृपाळू आहे. यहोवा परमेश्वर तुमचा आणि माझा देव कसा आहे? कृपाळू आहे म्हणजे कृपा करणारा, दयाळू आहे म्हणजे दया करणारा, मंद क्रोध आहे म्हणजे परमेश्वराला लवकर राग येत नाही. आणि जर आलाच मग काय खरं नाही. मग देवाला राग येईल असं काय वागू नका. एकदाच त्याला राग आला, सगळ्या पृथ्वीचा नाश करून टाकला नोहाच्या काळात यहोवा परमेश्वरला. सदोमाच्या गमोराच्या बाबतीमध्ये पण तसंच झालं, तिथं पण राग आला, अग्नीचं गंधक पाडलं देवानं. उगाच अब्रामाचा पुतण्या तिथं होता, अब्रामानं प्रार्थना केली, देवानं आपला दूत पाठवला, देवानं त्या अब्रामाच्या पुतण्याला आणि त्याच्या कुटुंबाला वाचवलं. तरी त्याची बायकोचं मन त्या जगातल्या गोष्टीत होतच, माझं घर, माझा संसार, माझे भगुलं. देवानं म्हटलं होतं, दूतानं सांगितलं होतं मागं वळून बघायचं नाही, तरी पण ती मागं वळून बघितली, मिठाचा खांबच झाली.
मिठाचा खडा थांबतो.
हालेलुया.
हालेलुया.
एक तर परमेश्वर त्या नगराचा नाश करत आहे, देवाला तुमच्या कृपा केली, देव तुम्हाला आपल्या दूताच्या द्वारे बाहेर काढायला लागलाय. दूताने सांगितलेलं आहे मागं वळून बघू नका, माझ्या मागं पळत चला, त्या डोंगराकडे चला, देव तुम्हाला वाचवेल. तरी सुद्धा ही लोटाची बायको, कारण तो कृपाळू व दयाळू व मंद क्रोध आणि अतिशय प्रेम दयावान आहे आणि विपत्तीविषयी अनुताप करणारा असा परमेश्वर आहे. आमचा परमेश्वर कसा आहे? अतिशय प्रेम दयावान आहे तो, अतिशय प्रेम दयावान आहे. त्याच्या जर मनामध्ये आलं ना, एखाद्या धुळीतनं एका भिकाऱ्याला उचलून तो राजा बनवू शकतो. काय बनवू शकतो?
राजा बनवू शकतो.
आणि त्याच्या मनात जर आलं की त्या राजाला भिकारी बनवू शकतो, तर भिकारी बनवणारच. नेपाळचा पंत जनतेमध्ये किती ताकद आहे. हालेलुया.
हालेलुया.
पण ते देवाच्या इच्छेनंच होतं. कोणाला राजा निवडायचं ही पण देवाची इच्छाच असते. हालेलुया.
हालेलुया.
आणि कोणाला भिकारी करायचं ही पण देवाच्याच हातात आहे. हालेलुया. वचन आहे, आमचा यहोवा परमेश्वर कसा आहे? अतिशय प्रेम दयावान आहे. दयावान आहे आमचा देव. <coughs> हालेलुया.
हालेलुया.
त्याच्या जर मनात आलं तर एक गुंठा नव्हे, एक एकरचा मालक तो तुम्हाला करेल.
किती?
एक एकरचा मालक.
1 एकर सुद्धा कमी पडेल, तुम्हाला ठेवायला जागा पूर्ण नाही. इतकं तो तुम्हाला देईल, इतकं तो तुम्हाला देईल, तुमची 7 पिढी बसून खाल्ली तरी ते संपणार नाही.
हालेलुया.
पण हे कुणाच्या मनात आलं तर?
परमेश्वर.
देवाच्या मनात आलं तर तो तुम्हाला देईल. मग कुणाच्या मनासारखं वागायला पाहिजे?
देवाच्या मनासारखं.
Hallelujah, hallelujah. कारण बायबल म्हणतं आमचा परमेश्वर अतिशय प्रेम, दयावान, प्रेमानं भरलेला तो परमेश्वर, प्रीतीचा देव आहे तो. गॉड is love. देव प्रीती आहे, देवाची प्रीती आहे. <coughs> देव प्रीती आहे, देवामध्ये प्रीती आहे, देवामध्ये कळवळ आहे. म्हणून येशू ख्रिस्त रडला. जेव्हा लाजर मेला ना, येशू रडला. तुम्ही ज्यावेळेला तुमची परिस्थिती बिकट असते त्यावेळेला देव कधी आनंद करत नाही, देवाला वाईट वाटत असतं. हालेलुया.
हालेलुया.
परमेश्वराची इच्छा नाही की मंडळीनं गरीब राहावं किंवा पास्टरनं सुद्धा गरीबच राहावं. हालेलुया.
हालेलुया.
देवाची इच्छा असते की तुम्ही आशीर्वादित असावं. हालेलुया.
Hallelujah.
पण ते आशीर्वाद कसे मिळवायचे ह्याचं ज्ञान तुम्हाला आलं पाहिजे. हालेलुया, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
असं कधी घडलं नाही की येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला आणि मनुष्य गरिबीतच मेला. नाही, नाही, नाही. जो खरोखर देवाच्या इच्छेप्रमाणे चालतो ना, देव त्याला धनवान करतो, त्याला आशीर्वादित करतो.
Hallelujah.
आमेन, हालेलुया. आणि पुढे वचन म्हणतं, आणि विपत्तीविषयी अनुताप करणारा असा परमेश्वर आहे.
Hallelujah.
विपत्तीविषयी अनुताप करणारा याचा अर्थ काय? जरी परमेश्वरानं रागाच्या भरामध्ये जरी तो तुमच्यावर त्यानं क्रोध आणलेला असेल, पण तुम्ही पश्चाताप जर कराल ना, तो तुम्हाला त्या क्रोधातनं, त्या संकटातनं वाचवणारा परमेश्वर.
Hallelujah.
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 जरी एखादा मूर्तीपूजा करत असेल आणि तो ते पाप करतच राहिलाय, करतच राहिलाय म्हणून त्याच्या वाटेला काहीतरी दुःख आलेलं आहे, पण पुढे जाऊन जर त्याने खराच पश्चाताप केला, ते पाप सोडलं ना, देव त्याचा सर्व श्राप काढायला समर्थ.
Hallelujah.
पण पश्चाताप केला पाहिजे. हालेलुया. आणि पुढे वचन सांगतं, तो फिरेल व अनुतापेल आणि आपल्या मागे आशीर्वाद ठेवून देईल की नाही कोण जाणे. म्हणजे देव असा आहे, देवाचं मन कधी बदलेल, तो कधी क्षमा करेल, कधी कृपा कुणावर करेल काय सांगू शकत नाही. ज्या लोकांना किंवा ज्या माणसाला आत्ता तुम्ही नाकारलेलं आहे किंवा तुमची गॅरंटी नाही की हा माणूस बदलेल, देव त्याला कधी बदलेल, कधी देव त्याच्या कृपा करेल हे सांगू शकत नाही.
Hallelujah.
घरातला एकटा अविश्वासणारा जरी व्यक्ती असला तुमचं काम फक्त देवाकडे प्रार्थना करणं आहे त्याच्यासाठी. हालेलुया. काय करणं आहे? फक्त प्रार्थना. माहिती नाही परमेश्वर कधी ह्या प्रार्थनेचं उत्तर देऊन तो तुम्हाला तुमच्या त्या कुटुंबातल्या व्यक्तीला बदलेल. हालेलुया.
हालेलुया.
सांगू शकत नाही. हालेलुया. आणि म्हणून वचन सांगतं, तो असा आहे की यहोवा परमेश्वर तुमचा देव याला अन्नार्पण व पेयार्पणही देता येतील. म्हणजे देव इतका आम्हाला आशीर्वादित करेल की त्याच्या बदले आपण उपकार स्तुतीचं अर्पण त्याला आम्ही देऊ. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्याला मूल बाळ नव्हतं, त्याने नवस केलं होतं की बाबा देवा मला जर तू मूल देशील तर मी काय करेल, तुझ्या मंदिरामध्ये हे करेल ते करेल, काय एखादं XYZ नवस बोलले असेल, देव खरं त्याला आशीर्वादित करतो आणि हे दाखवून देतो की मी किती चांगला आहे. हालेलुया. मग ज्याला तुम्ही नवस पूर्ण करला, ज्याला चर्चमध्ये जाता ते नवस पूर्ण करता, तेव्हा प्रभूला आनंद होतो.
हालेलुया.
हालेलुया. आणि पुढे वचन सांगतं 15 वाचा.
सियोनात कर्णा वाजवा, उपवासाचा एक पवित्र दिवस नेमा, पवित्र मेळा भरवा, लोकांस जमवा, मंडळी शुद्ध करा, वडिलांस जमवा, मुले व स्तनपान करणारी अर्भके यांस एकत्र करा.
हा हा
वर आपल्या खोलीतून व वधू आपल्या मंडपातून बाहेर येवोत.
हा
देवडी व वेदी यांच्यामध्ये याजक परमेश्वराचे सेवक रुदन करीत म्हणोत, हे परमेश्वरा, आपल्या लोकांवर करुणा कर.
आमेन. बघा परमेश्वराचं वचन तर काय म्हणतं, सियोनात कर्णा वाजवा. सियोनात कर्णा वाजवा याचा अर्थ काय? घोषणा करा. सियोन हे परमेश्वराचं मंदिर आहे आणि इथं घोषणा केली पाहिजे. कुठली घोषणा? उपासात राहावा, पाप करू नका, पश्चाताप करा, प्रार्थना करा, ह्या घोषणा आहेत. आणि वचनाचं डिक्लेरेशन तुम्ही करणं गरजेचं आहे. वचनाची घोषणा तुम्ही करता आली पाहिजे तुम्हाला. वचन एक असं आहे हत्यार की जर तुम्ही विश्वासाने त्या वचनाची घोषणा कराल ना, ते वचन जसं त्या वचनात लिहिलंय ना तसंच परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये करेल. मग उदाहरण देतो, एक वचन आहे की नाश करणाऱ्या पटकीपासून आणि घातक मरीपासून तो माझा बचाव करतो. हे वचन आहे. हा, हे वचन जर तुम्ही स्वतःसाठी घोषणा कराल ना रोज, तर तुम्हाला कुठलीच मरी होणार नाही, कुठला रोग तुम्हाला जडणार नाही, कुठला आजार तुम्हाला भिडणार नाही.
हालेलुया.
कारण का? ते वचन तुम्ही स्वतःसाठी वापरायला घोषणा करायला लागलाय आणि त्या वचनामध्ये ती ताकद आहे. जर एखादा गहू जमिनीमध्ये पेरता तर तो उगवतो, तसं वचन आहे. जर स्वतःसाठी ते वचन घोषणा करायला लागलाय तर बायबल म्हणतं माझं वचन कार्य केल्याशिवाय माझ्याकडे परत येत नाही. मग त्या वचनात जर लिहिलेलं आहे तो माझा पारध्याच्या पाशापासून बचाव करतो, घातक मरीपासून बचाव करतो, तर करतो 100%. अनेक वचन आहे, याकोबाच्या घराण्यावर तंत्र मंत्र जादू टोना चालत नाही, तर खरंच चालत नाही. ते वचन काम करतच आणि त्या वचनाला काम करावं लागतंच, कारण तुम्ही त्याला कामाला लावलेलं आहे ना.
वचन म्हणतं, सियोनात काय वाजवा? कर्णा वाजवा. कर्णा हा चेतवण्यासाठी असतो, जाग करण्यासाठी असतो. हालेलुया.
Hallelujah.
तशी घोषणा जी आहे वचनाची ती तुम्हाला जागृत करते, जागृत करते. किती पण त्रास होऊ दे, किती पण संकट येऊ दे, किती पण अडचणी येऊ दे, सतत वचनाची घोषणा करत राहा. वचन घोषणा करा, वचन आठवा, काय लिहिले बायबलमध्ये ते वचन शोधा आणि त्या वचनाची सारखं घोषणा करत जावा. एक ना एक दिवस तेच वचन जे तुम्ही घोषणा करायला लागलाय ना, तेच वचन तुम्हाला ब्लेसिंग करेल, आशीर्वादित करेल आणि देवाकडे जाईल आणि एक साक्ष तयार होईल.
Hallelujah.
तुम्ही जे काय घोषणा करत होता देवान ते साक्ष.